नांदेडमध्ये ठाकरेंना धक्का बसलेला आहे. तसंच निर्मला गावित यांनी, तर आपण पाहतोय ठाकरेंना मोठा धक्का बसलेला आहे आणि निर्मला गावित यांनी पक्ष फोडलेला आहे. निर्मला गावित यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. पक्ष तोच पण नेतृत्व मात्र आता बदललंय. तसंच जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रवेश आपण शिंदेंच्या शिवसेनेत घेतोय असं निर्मला गावित यांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेत गेलेल्या गावित यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये निर्मला गावित आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. हा ठाकरेंना मोठा धक्का मानला जातोय.
शिवसेनेमध्ये ज्यावेळेस 2019ला मी आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आशीर्वादाने प्रवेश केला होता, मध्यंतरीच्या काळामध्ये थोड्या 2-3 वर्ष मी जे खरं तर साहेब त्यावेळेस उबाठाचं नेतृत्व साहेबांकडे होतं आणि साहेबांमुळे मी त्या पक्षात आले होते, उबाठात होते आणि आता सुद्धा मी परत एकदा साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेत प्रवेश करीत आहे. खरं तर फक्त नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनाच आहे. साहेब, माझ्या अपेक्षा याच आहेत की ज्या तालुक्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना हात घालण्यासाठी आपलं मोलाचं सहकार्य आणि आशीर्वाद आम्हाला निश्चितपणाने मिळेल आणि आम्ही आजपासून त्या कामाला लागलेलो आहोत. फक्त आपला आशीर्वादाचा हात आमच्या पाठीवर द्या. आपण फक्त लढ म्हणा, आम्ही लढायला तयार आहोत. आणि आजपासून पूर्णपणे आम्ही सर्व आणि माझ्यासोबत आलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते हे कामाला आजपासून लागलेले आहेत.
विरोधी पक्ष पूर्वी पण म्हणत होता ना, लाडकी बहीण योजना का पैसे मिळणार नाहीत, मिळाले की नाही? मिळाले, चालू आहेत की नाही? त्यामुळे सर्व चालू राहणार. आणि त्यांचा तुम्ही फार सुपडा साफ केल्यामुळे ते इकडं अशी उलटी सुलटी चर्चा करतात.